सुटला गाड्या क्रमांक तेहतीस सुटला आणि तेहतीस मध्ये सहा गाड्यात धुरळा उडायला लागला. कोण होतोय सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीसाठी पात्र? लढत झाली.
लढत झाली दोघात, त्या लढतीचा निकाल.
गाडी क्रमांक तेहतीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून धावलेली गाडी ज्योतिर्मय राजवीर जाधव निना यांचा आदत किंग राजा आणि बाब्या नुनेकर या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
वाळा चौतीस वाळा एकला मिलिटरी अपसिंगे, दोन वरती कालवडे, तीन वरती किरोली, चार वरती सासपडे, पाच वरती विखंडवाडी, सहा वरती बाली ग्रुप, सात वरती मसूर, आठ वरती वर्णे सातारा आणि नऊ वरती पाली मरळी. हा या मैदानातला गडे क्रमांक चौतीस सोडायचा आहे. सोडा गाड्या सोडा.